मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, गुरुकुंज मोझरी येथे जवळपास सात दिवसापासून आंदोलन सुरू आहे. महाराष्ट्रातला आंदोलन सम्राट माजी आमदार बच्चु कडू यांचं ते आंदोलन आहे आणि आज त्यांच्या आंदोलनाचा सातवा दिवस, सहा दिवस संपूर्ण निघून गेले. अगदी दुसऱ्या दिवसापासून राज्यातील अनेक मान्यवर जे बच्चू कडूंच्या मताशी सहमत आहेत किंवा त्यांनी ज्या काही दहा पंधरा मागण्या या त्यांच्या आंदोलनामधून रेटलेल्या आहेत त्या मागण्याशी समरस असणारे किंवा त्या मागण्या अगदी बरोबर आहेत असं म्हणणारे जे काही असतील ते सर्व मान्यवर हे बच्चू कडूंना भेटी देण्यासाठी आलेले आहेत आणि त्यात पाठिंबासुद्धा त्यांनी दिला आहे. तर दुसरीकडे मध्येच मराठा आंदोलक हे सुद्धा या मेळाव्याला जाऊन त्यांनी सुद्धा त्याला भेट दिली आणि जरांगे पाटील ज्या दिवसापासून या आंदोलनामध्ये किंवा जरांगेंनी ज्या ठिकाणी जाऊन रणशिंग फुंकलं त्या दिवसापासून निश्चितच सरकारची सुद्धा पाचावर धारण बसलेली आहे. कारण एकीकडे इकडे विदर्भात बच्चु कडू आणि तिकडे दुसरीकडे जर तसं सुरू झालं तर विदर्भ पेटल्याशिवाय राहणार नाही याची जाण सरकारला आलेली आहे, सरकारल्या मंत्र्यांना आलेली आहे. मागणी प्रामुख्यानं मंत्री ही आहे की निवडणुकीच्या अगोदर दिलेलं वचन हे सरकारने पाळलं पाहिजे. शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी हे या सरकारने निवडणूक पूर्व दिलेलं फार मोठं आश्वासन होतं आणि त्या आश्वासनावर भाळून राज्यातील तमाम शेतकरी बांधवांनी या सरकारला मतदान केलं आणि सरकार सत्तेत आलं, मोठ्या संख्येने सत्तेत आलं. आणि जवळपास आता सात आठ महिन्याचा कालावधी होत असला तरी सरकारच्या पर्यायानं शेतकऱ्यांच्या सातबारा कोरा करण्याच्या अनुषंगानं सरकारची कुठलीही पावलं कुठे उचलले जात नाहीत. उलट मध्यंतरी अजितदादांनी अर्थसंकल्प सादर करण्याच्या नंतर की शेतकऱ्यांनी त्यांच्याकडे सर्व कर्ज तात्काळ भरले पाहिजे, शेतकऱ्यांचे कर्ज माफ करण्यासाठी सरकारी तिजोरीत पैसा नाही वगैरे वगैरे अशा प्रकारचं बोलून शेतकऱ्याच्या जखमेवर मीठ चोळलेलं आहे. आणि हे त्यांचं मीठ चोळण्याचं काम सातत्यानं चालू असताना विदर्भातील बच्चु कडू सारख्या आमदाराला ते सहन झालं नाही. आजच्या निवडणुकीमध्ये जरी ते आज विधानसभेच्या बाहेर असले तरी विधानसभेमध्ये असणाऱ्या अनेकांची त्यांनी पाचावर धारण बसवलेली आहे. आपल्या प्रमुख मागण्या घेऊन ते मोजीत बसले आहेत आणि तेथून ते रणशिंग फुंकत आहेत. आजच्या सहाव्या दिवशी अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावणकुळे हे मुख्यमंत्र्यांचे काही संदेश घेऊन किंवा मुख्यमंत्र्यांचा काहीतरी निरोप घेऊन बच्चू कडूंच्या सोबत आले, चर्चा केली, व्यासपीठावर बसले आणि शेवटपर्यंत असं वाटत होतं की निश्चित बच्चू कडू हे बावनकुळेंच्या या शिष्टाईला बळी पडतील. कारण शिष्टाई जशा पद्धतीने केल्या गेली की असं वाटलं की बिलकुल संपूर्ण तिजोरी या बावनकुळेंनी बच्चू कडूंच्या पुढ्यात आणली काय असं वाटत होतं. आणि त्याच्यानंतर त्या पुड्या तिथं सोडून सर्वांचं वाटप ते करत असताना बच्चू कडूंनी स्पष्ट नाकार दिला की तुम्ही जे बोलता या बोल्यावर माझा भरोसा नाही. माझी तमाम कार्यकर्ता, माझ्या पाठीमागं असणारे सर्व माझे प्रहारचे संघटक यांच्याशी मी चर्चा केल्याशिवाय तुम्हाला शब्द देत नाही. मग तो दिवस सातवा असो, आठवा असो, नववा असो, प्रकृती स्वास्थ्य किती बिघडायचे बिघडो, कारण माझी इथून शवयात्रा प्रेतयात्राच निघाली पाहिजे या अटीवर बच्चु कडू ठाम आहे. आणि जेव्हा माझी अशी प्रेतयात्रा निघेल त्याच्यातूनच या राज्यातला शेतकरी हा कर्जमुक्त होईल हे बच्चू कडूंनी मनाशी ठरवलं आहे. त्यामुळे आजच्या सा सातव्या दिवशी सहाव्या दिवशी जेव्हा भेटायला आले त्यांनी सांगितलं की नाही, तुम्ही जे बोलता ते कागदावर घ्या आणि पालकमंत्री तुम्ही माझ्या अमरावती जिल्ह्याचे, अमरावती जिल्ह्यामध्ये मी आंदोलन करतोय, विविध राज्यातील लोक इथं अमरावतीमध्ये येतात पाठिंबा द्या आंदोलनाला, राज्यभर हे आंदोलन पेटून राहिलं, ठिकठिकाणी कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊन राहिला. असं असताना जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी केवळ जिल्हाधिकाऱ्यांमार्फतच निरोप देण्याचं काम सहा ते सात दिवस केलं. त्यामुळे आजच्या दिवशी की सातवा दिवस जरी निघाला तरी मी माझं आंदोलन मागं घेत नाही, उपोषण मागं घेत नाही, अन्नत्याग आंदोलन माझं सुरू राहील. त्यामुळे आज का कालपर्यंत किंवा शेवटपर्यंत केलेली त्यांची शिष्टाई मोडीत निघाली आणि शेवटी परतल्या पाव पावलाने बावनकुळेंना परतावं लागलं. बावनकुळेंनी जेवढ्या जेवढ्या कळ्या तिथं गुंफल्या त्या एकही कळीत बच्चू कडू अटकले नाही. कारण खऱ्या अर्थानं आंदोलन सम्राट म्हटल्यानंतर महाराष्ट्रामध्ये बावनकुळेंना पहिल्यांदाच माझ्या माहितीप्रमाणे तिथं बच्चू कडूंशी बोलण्याचा एवढा टाईम आला अशी वेळ आली असेल. कारण ते कित्येक आंदोलनं बच्चू कडूंनी त्यांच्या आयुष्यामध्ये केलेले आहेत, विविध स्वरूपाचे आंदोलनं, विविध स्वरूपाचे, की त्यांची एक फार मोठी यादी तयार होईल. आणि म्हणूनच महाराष्ट्रामध्ये आंदोलन सम्राट म्हणून त्यांना म्हटल्या जाते. अंगावर लागल्या तेवढ्या केसेस महाराष्ट्र विधानसभेमध्ये जेवढे आमदार असतील दोनशे अठ्ठ्याऐंशी, त्याच्या काही पट अंगावर त्यांच्या स्वतःच्या केसेस आहेत, पोलीस केसेस आहेत. आणि जे पोटात आहे ते ओटात आहे. बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले, हे उक्ती संपूर्णतः बच्चू कडूंना मान्य आहे. पण सध्याचं सरकार हे लबाडाचं सरकार आहे हे त्यांना लक्षात आलेलं आहे काही कालावधीमध्ये. त्यामुळे हे सरकार वठणीवर आणायचं असेल तर त्यासाठी माझ्यासारख्याचा बळी मला द्यावा लागेल आणि म्हणून स्वतःचा बळी देण्यापर्यंतची तयारी बच्चू कडूंनी केलेली आहे. पण बच्चू कडूंचा जर बळी गेला तर हजारो बच्चू कडू राज्यामध्ये तयार होतील आणि मग ते एक दिवस राज्याच्या मंत्रिमंडळाला सुद्धा उपाशी ठेवल्याशिवाय राहणार नाहीत. त्यामुळे जी दाट भीती मंत्रिमंडळातील सहकाऱ्यांना आहे, म्हणून एक एक मंत्रिमंडळात सहकारी हे बच्चू कडूंच्या अमरावतीमध्ये येत आहेत आणि बच्चू कडूंची मनधरणी करत आहेत. पण विधानसभेमध्ये पण दहा पंधरा वर्ष आमदार राहिलेल्या बच्चू कडूंना हे माहीत आहे की लबाड कोण आहे, लबाड्या कशा केल्या जातात, आंदोलनं आजच्या दिवसासाठी पुढे ढकलल्या कशा जातात, त्यानंतर बैठका कशा होतात, होतात की नाही होत, बैठकीला कोण असते कोण नसते, आणि मग त्या बैठकी पुढे लांबत जातात आणि आंदोलनाचा जो काही खरा अर्थ असतो तो निघून जातो. त्यामुळे बच्चू कडू सारख्यांना जे काही शिष्टमंडळ भेटायला जाते किंवा शिष्टाई करायला जातील त्यांना शिष्टाई करल्या जाण्या अगोदर संपूर्णतः तयारीनं जावं लागेल आणि या तयारीतसुद्धा कुठेही खोट जर असली तर बच्चू कडू तेही सुद्धा तात्काळ ओळखू शकतात, कारण यातच बच्चू कडूचं जवळपास राजकीय आयुष्य आतापर्यंत संपलेलं आहे. त्यामुळे बच्चू कडूंच्या सोबत आलेले बावनकुळे त्यांनी केलेली शिष्टाई ही संपूर्णतः फेल झालेली आहे. आणि मला सहा दिवस उपाशी जर तुम्ही ठेवू शकलात तर एक दिवस मी सुद्धा तुम्हाला उपाशी ठेवू शकतो, हेच बच्चू कडूंनी त्या ठिकाणी दाखवून दिलं. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा. आता आणि आज इथं थांबतो, पुन्हा उद्या भेटूच. तोपर्यंत नमस्कार.